नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज खूप दिवसांनी एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय तुमच्यासमोर. खूप दिवस झाले टाईम भेटत नाही व्हिडिओ काढायला वगैरे, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ वगैरे येत नाहीत. पण ट्राय करतोय की आजपासून परत व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे. तर मागे मला जसं तुम्ही सपोर्ट दिला तसंच सपोर्ट इथून पुढेही मला सपोर्ट द्या. खूप सारे माझे सबस्क्रायबर वाढवा, एक हजार प्लस झालेत आता. तर फटाफट फटाफट माझे सबस्क्रायबर वाढवा. सो चला एक नवीन व्हिडिओ खास घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. सो मी निघालो आहे बालेवाडीला, म्हणजेच माझ्या ताईच्या इकडं. तर तुम्हाला पूर्ण इथून निघाल्यापासून ते पूर्ण तिथं पोहोचल्यापर्यंत पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कंटिन्यूज व्हिडिओ बघा. तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओ माझ्याकडनं म्हणजे बघायला आवडतील तेही मला सजेस्ट करा कमेंट बॉक्समध्ये. अँड खूप साऱ्या काही गोष्टी मी घेतलेत व्हिडिओसाठी ज्या मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमार्फतच. तर चला आज परत सुरुवात करतो व्हिडिओची. सो चला निघूया आपण आणि भेटूया जाताना.
फायनली मित्रांनो मी घरातून बाहेर निघालो आणि इकडे माझी गाडी पण तयार होती निघायला, म्हणजेच माझी परी.
सो बाय.
तर बघू शकता पाऊस तर हा थोडा थोडा चालू झाला होता मित्रांनो आणि मी तर घरातून बाहेर पडलो होतो. मला निघायलाच घरातून खूप उशीर झाला होता आणि पाऊस पण खूप वाढला होता. घरातून तर बाहेर पडलो पण बाहेर खूपच पाऊस चालू होता, त्याच्यामुळे काय करायचं काय करायचं असं चाललं होतं डोक्यामध्ये. पण ताईला शब्द दिला होता येतो म्हणून, मग ते पाऊस असो काही असो मला जायचंच होतं ताईच्या इकडे, कारण ताई माझी वाट बघत बसणार होती. तर हे बघू शकता पाऊस चालूच होता मित्रांनो. मग मी एका साईडला गाडी घेतली, डिकीमध्ये रेनकोट होतं, तर ते रेन रेनकोट घालण्यासाठी मी एका साईडला गाडी घेतली आणि बघू शकता तुम्ही मी किती ओला झालो होतो. घरापासून थोडंसंच लांब आलो होतो तर एवढा ओला झालो होतो. फायनली इकडे रेनकोट घालून जादू रेडी होता. तर बघू शकता मी स्वतःला असं जादू समजत होतो आणि जादू दिसत होतो, स्वतःलाच हसू येत होतं. थोडंसं पुढे म्हणजे चंदननगरमध्ये आल्याच्या नंतर तिथे एक मावा जिलेबी भेटते. तर ते माझ्या डोक्यात होतं की ताईसाठी घेऊन जायचं आणि खूप दिवस झाले गुलाबजामुन खाल्ले नव्हते, तर डोक्यात असं होतं की गुलाबजामुन पण खायचं. तर मी एक ऑर्डर पण केलं आणि एक माझ्यासाठी तिथे खायला घेतला आणि जिलेबी पार्सल घेऊन जाणार होतो ताईच्या इकडे. तर बघू शकता इथे खूप भारी मावा जिलेबी, मावा गुलाबजामुन भेटतात इकडे. तर कधी कोणी चंदननगरमध्ये आलं तर इकडे अवश्य या आणि इकडची जिलेबी आणि गुलाबजामुन टेस्ट करा, खरंच खूप भारी आहे. तर ताईला पण खूप आवडलं मी घेऊन गेल्याच्या नंतर. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर मी इथून पार्सल घेऊन निघालो मित्रांनो. तर अर्ध्या वाटेमध्येच माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं आणि पेट्रोल पंपवरती एवढी सारी गर्दी, बाहेर पाऊस चालू होता.
साठी निघालो.
तर पेट्रोल भरलं आणि तिथून मी पुढे ताईकडे जा फायनली मित्रांनो ताईच्या इथे पोहोचलो आणि एवढी थंडी लागत होती ना, मी रेनकोट तर घातलं होतं पण तोंड वगैरे सगळं पाण्याने भिजलं होतं, कारण समोरच्या साईडने पाऊस होता. तर बघू शकता तुम्ही, मी फायनली पोहोचलो घरी. घरी जाऊन फ्रेश होऊन थोडंसं दीदीला घेऊन बसलो. राज आणि दीदी खूप खुश होते कारण मामा आलेत मामा आलेत म्हणून, आणि त्यांना पण खूप भारी वाटत होतं. त्यानंतर ताईंनी गरमागरम चहा बनवून दिला, कारण पावसामध्ये भिजलो होतो त्यामुळे. तर मी आपल्या परूला मक्का आवडतात म्हणून मी जाताना मक्का पण घेऊन गेलेलो. तर ताईंनी तिला असं भाजून वगैरे दिली होती मका खाण्यासाठी. तर हे बघू शकता, आणि दीदी आपली मस्त एन्जॉय करत खाल्ली ती. आणि त्याच्यानंतर मग ताईंनी जेवायला बनवलं इकडे अंडे वगैरे. तर हे बघू शकता प्लेट रेडी आहे. अंडा बनवला होता, भाकरी, चपाती, भात सगळं बनवलं होतं मित्रांनो. तर फायनली आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. आणि हे बघू शकता मी जिलेबी नेलेली. तर ही मावा जिलेबी आहे मित्रांनो. हे दिसायला जरी वेगळी दिसत असली तरी खायला खूप म्हणजे खूपच भारी आहे. जेवण करून इकडे ताईचा मेहंदीचा वगैरे त्यांचा कार्यक्रम चालू होता, त्याच्यामुळे मी दी आपल्या दीदीला घेतलं आणि दीदीसोबत थोडा टाईम स्पेंड केला, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. दीदीने मला गाणी वगैरे म्हणून दाखवले. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंटमध्ये सांगा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye. Like share subscribe करायला अजिबात विसरू नका. काळजी घ्या प्रत्येकाने आणि वाट बघा दुसऱ्या व्हिडिओची. चला.